एक मुलगा किती गरिबासारखा बसलाय, इकडे बघतोय. काय आहे इथं दाखव मला, चल. काय पाहिजे? काय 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 पाहिजे? का पाहिजे बाबलीला? काय काय पाहिजे? चल दाखव. काय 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 हवंय तुला? काय इकडं? अरे हा, हे बघ बॉल आहे. हे बॉल आहे का? इकडं बॉल आहे. हा बघा बॉल आहे हा इथं, हा बघा. आणि हा पोरगा त्याच्याकडेच बघत बसलाय. हा बघा बॉलसाठी हावरा मुलगा. मगाशी दोन बॉल दिलेले. चल इकडं जा बाहेरच्या खोलीत. बॉल खेळायची बाबलीला, बॉल खेळायची म्हणजे गट्टुडीला. टायगरचे डोळे बघा किती मस्त दिसतात ना, चिमण तोंडाचे, चिमण डोळ्याचे. टाकू टाकू असं टायगरला माझ्या रोज नुसता बॉलच द्या, बाकी काय नको. आणि कोण खेळायला नको, हा कोणी खेळायला नकोय, फक्त एकटाच पाहिजे खेळायला. बघा असा बॉल टाकल आणि नाही दिला तरी स्वतः उठल आणि परत येऊन घेईल आणि परत फेकल स्वतःच स्वतः घेईल. खेळा. हे बघा आता नाकाने फेकल. अरे बस चल. बाहेर पाऊस पडतोय, चला आपण पाऊस बघूया तिकडे. आता मी इथे गेली तरी टायगर येईल माझ्या मागं. काम पडलंय, कपडे लावायचं काम चालू होतं माझं कपाटात. म्हटलं चला आता थोडासा ब्लॉग बनवूया. आज काय पावसामधून कुठे जाता येणार नाही. आणि इथं आमचे भैये लोक राहायला होते ना, त्यांच्या झोपड्या तोडल्या, कारण त्यांचं काम फिनिश झालेलं आहे. इकडचं जे पाईपलाईनीचं काम होतं ना, ज्या कामासाठी ती लोकं आलेली, तर ते काम त्यांचं संपलंय, म्हणून ते गेले सगळे गावाला. अजून ते तिकडची एक राहिलेली आहे झोपड्या, तीन झोपड्या, तर त्या पण ते तोडून टाकतील आज. काल येऊन त्यांनी इकडच्या तोडून गेलेत. आणि असा शेड आमचा रिकामी झालाय आता. आता टायगरला मस्त खेळायला मोकळा, साफसफाई करून टायगर आता मस्त त्या शेडमध्ये खेळणार. आणि पाऊस बघा, पावसाला काय आज हे आलंय, जोर आलाय, जोर. मस्त पाऊस चालू आहे, रिमझिम का होईना पण चालू आहे सकाळपासून, अजिबात थांबलेला नाही. झाडांना पण मस्त मस्त हे बघा पाणी मिळतोय. थोडंसं गार्डनचं काम करायचं होतं, कारण गार्डनमधून तिथून ना आमचा झरा चालू झालाय. झरा झरा म्हणजे ही जी पन्हाळी लावलेली आहे ना मी इकडे, थांबा इथून दाखवते ती बघा, पन्हाळीचा जो पाईप लावलाय त्या पाईपाचं पाणी असं खालून ते बघा. तर हे बघा पन्हाळीचं पाणी कसं याच्यातून पाईपातून चाललंय असं, आणि ते पाणी मग असं इकडून असं आतमध्ये येतोय तिकडून, आणि ते पाणी इथून असं गार्डनमध्ये यायला लागलंय आणि गार्डनची सगळी माती वाहून जाते. थोडंसं काम करेन म्हटलेलं, पण आता पावसातून कुठं बघू, चला वेळ भेटल्यावर ते पण करू. आणि हा बघा आला परत, मी बोलली ना तो येणार माझ्या मागे. चल बाबुडी चल, नो नो वर नको जाऊ, वर नको जाऊ, दादा मारल. इस्त्री पण आहे तिथं ना, इस्त्री पण आहे. हां काय करायचंय? टाकला वाटतं इथं कुठं तरी. कुठे गेला? हा इथं टाकला इथं बॉल तू परत आता. ऐ गो बघू दे. हा हा बघा आहे इथंच, बरोबर दाखवतोय माझं सोनूल्या, बघा बघतोय. घ्या जा वरती बेडवर. Good boy. चला आता घरातली कामं करायची, लाद्या बाकी आहेत, कपडे सुकत घालायचे आहेत आणि थोडीफार काय भांडी आहेत, हा पसारा आहे सगळा तो आवरायचा आहे. तर मग आता हे एवढं आवरूया.
मग आज काय बनवणार आहेस?
आज मला ना कालवणाला काहीच नाही, सगळ्या भाज्या संपल्यात, थोडंसं दही होतं तर म्हटलं दहीची आता कढी करावी आणि त्यामध्ये बेसनसुद्धा नाही आहे आणि आमच्या इथलं वाण्याचं दुकान पण आज गुरुवार असल्यामुळे बंद आहे. मग आता मी या कढीमध्ये बेसन नाही आहे, पण मी त्यामध्ये थोडीशी आयडिया करणार आहे.
काय आयडिया करणार आहे? काय त्याच्यात टाकणार? कारण त्याच्यात बेसनाशिवाय तर कढी होत नाही, राईट?
हां बरोबर आहे, पण ना मी यामध्ये ना अंजूची स्टाईल वापरणार आहे. म्हणजे अंजूनी मला एकदा कढी दिलेली, तर तिने त्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकलेला, शेंगदाणे टाकलेले.
अच्छा.
मग मी पण म्हटलं चल बघूया तसं करून. तर त्यासाठी मी, आणि अद्रकसुद्धा नाही आहे, तर हे बघा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एवढ्या दह्यापुरतंच घेतल्यात, अंदाजानेच घेतलेल्या आहेत, जेवढं तिखट होईल तेवढं. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं जिरं,
चालेल.
थोडंसं जिरं एक चमचाभर, अजून शेंगदाण्याचा कूट
तो सेकंडवाल्या डब्यामध्ये आहे.
कुठला इथं आहे ना, अरे हां मला माहितीच नव्हतं, मला वाटलं संपलं का काय तो पण.
तर
तर हा शेंगदाण्याचा एवढासा कूट टाकते वाटायलाच, म्हणजे कसं थिकनेस येईल ना त्याला, थोडासा घट्ट होईल जरा, आणि होतं छान होतं याच्याने पण, तुम्ही करून बघा, कारण मी तिची कढी खाल्लेली आहे म्हणून.
हम्म. अच्छा.
तुम्ही म्हणाल आता हे काय शेंगदाण्याचा कूट नवीनच, पण नाही, ते बीड नांदेडवाले आहेत ना तिकडचे रा लोक, म्हणजे त्या गाव, हां
हम्म, त्यांची वेगळी स्टाईल आहे. ते सुक ते काय रस्साचं पण ते छान बनवतात.
हां खूप छान टेस्टच वेगळी.
त्यांची टेस्टच वेगळी असते.
आणि अंजूच्या अंजूची काय मी गुण गात नाही, पण मला त्यांच्या घरातील खरंच कालवण असो, भाजी असो, खूप छान असते आणि मला आवडते त्यांच्या इथली.
हम्म.
मी तिला विचारते, तिने काही आणलं ना मी विचारते कशी केली का, काय टाकलं ग, मग ती सांगत असते मला. तर चला आता हे वाटून घेऊया आपण. मिक्सरमध्ये मी वाटून घेते. हे वाटून घेतलं बघा, पाणी घालून मी सगळं म्हणजे मसाला असं हे धुवून घेतल्या.
हम्म.
हे भांडं आता गॅसवरती टोप ठेवलाय, एकीकडे भात पण घातलाय. आज कढी भात आहे ना, यामध्ये आता मोहरी एक चमचाभर आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने.
हम्म.
कढीपत्ता पावसाळ्यात ना धुवून घ्यायचा, नेहमीच धुवून घ्यायचा, पण पावसाळ्यात ना जरा चांगला धुवायचा, कारण पावसामध्ये ना सगळं कीटक भरपूर असतात या पानांमध्ये, म्हणून चांगलं स्वच्छ धुवून मग पुसून त्यामध्ये घालायचं. माझी स्टाईल पहिले अशीच आहे, मी नंतर तेल घालते, पहिले हे घालून घेते, पहिले तेल नाही घालत कारण टोप अजून तापलेला नाही ना म्हणून. आता यामध्ये तेल घालून घेते आणि चांगली मोहरी तडतडू द्यायची.
त्याच्यामध्ये जिरा नाही टाकायचे.
जिरा याच्यात वाटायला घेतलंय ना, जिरा नाही टाकत. आणि हे दही आहे ना चांगलं घोटून घ्यायचा, चांगलं असं बारीक करून घ्यायचं, याच्यात अशा गुठळ्या ठेवायच्या नाहीत.
हम्म. हम्म.
चमच्याने मी आता घोटून घेते चांगला. आता इथं मोहरी आणि कढीपत्ता चांगला तडतडलाय, गॅस बारीक करून घ्यायचा, कारण फोडणी दिल्याच्या नंतर मग ते कसं होईल, अंगावर उडल.
हम्म.
तर हे जे वाटलेलं आहे ना ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं.
हम्म.
आता पहिले घालायचं, दही नंतर घालायचं. हळद दह्यामध्ये
हम्म.
मस्त कलर आला ना.
हम्म. पाणी टाकायचं याच्यामध्ये?
हा घालायचं ना, एवढं घट्ट थोडी. ते हे घालून घ्यायचं. उकळी यायला लागली याला. गॅस.
आज आई का ना आल्या?
आज आई नाही आल्या कारण आज पाऊस आहे ना, पावसामध्ये आई आहे ना आमच्या, त्यांना रस्ता ओला असतो, मग यायला त्यांना तिथं जरा त्रास आहे, कारण आम्ही वरच्या साईडला राहतो ना, मग त्यांना काय होतं तिथं चढतानी चढतानी पाय स्लिप होईल, काय होईल, एकतर त्यांना पायाचं ऑपरेशन झालेलं आहे ना, म्हणून हे होतं.
हम्म. हम्म. तर त्यांना भीती वाटते की पाय घसरेल. हम्म. हम्म.
तर हे बघा आता हे घालून घेते. ढवळत राहायचं नाही तर हे दही आहे ना हे फाटतं आणि याला जास्त उकळी येऊ द्यायची नाही. हे बघा चांगलं असं ढवळून घ्यायचं. आता यामध्ये मी जेवढं लागेल तेवढं पाणी घालते, गॅस बारीक करून.
नाही तर ते उतू जातं ना.
हा उतू नाही, ते फाटतं ना, दही फाटून जातं. आता पाणी घालून घेते.
हम्म.
ही सगळी भांडी आहेत ना आता ती धुवून घ्यायची, म्हणजे याचं जे काही राहिलं असेल शिल्लक ते पण त्यामध्ये निघून जाईल ना.
हम्म.
म्हणजे स्टाईल कढी,
हम्म. कढी विथ राईस.
कढी आणि राईस. राईस पण होत आलाय, त्याच्यावर झाकण ठेवते.
ते लसूण नाही टाकायचे होते.
टाकले ना वाटायला, ते नव्हते टाकायचे, हे एवढेच घेतलेले, थोडेच घेतलेले. भाजीला काहीच नव्हतं, दही दहीच होतं फक्त, भाजी सगळ्या संपल्यात. म्हणलं संध्याकाळी भाजी आहे ना.
बट हे माझंही फेवरेट आहे. हां.
आणि दही खूप छान होतं, म्हणजे मस्त एकदम असं मलाईदार होतं दही.
तर ते घरी बनवलेलं आहे ना?
हम्म घरी बनवलेलं गोकुळ दूध आहे माझ्याकडे ना, त्याचं म्हणजे कशी मलाई जास्त निघते आणि त्याच्यात फॅट जास्त असतं म्हणून.
हम्म.
आता थोडासा मध्यम करते, उकळी येऊ येऊ देते आणि मीठही घालून घेते, चवीनुसार मीठ. ढवळतच राहणार आहे मी इथं आता, कारण याला उकळी येऊ द्यायची आहे, पण कसं जास्त नाही, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. तरी पण थिकनेस आलाय बघ, है ना.
हम्म.
आणि कढी कशी अशीच पाहिजे, एकदम घट्ट नाही पाहिजे, पातळच पाहिजे, पतली पतली तुझ्या भाषेत.
हम्म. हम्म.
<laughs>
पण ते आंबट होतं का?
हा मग आता दही आहे यामध्ये, त्यामुळे कसं आंबटपणा असणारच या त्याच्यामध्ये.
हम्म.
आपण त्यामध्ये कसं हे नाही घातलंय ना, चण्याचं पीठ नाही घातलंय, चण्याच्या पिठाने त्याचा आंबटपणा थोडासा कमी होऊन जातो. ही बघ आता उकळी आली याला, है ना, हे वर यायला लागले बघ, है ना.
हम्म. हम्म.
तर आता गॅस बारीक आणि यामध्ये अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडीशी एक दोन तीन मिनिटं, मस्त वास येतो ना, छान झाले.
असा मस्त वास येतोय. हम्म.
दोन तीन मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची आता परत. आता बघा खूप फाटलं पण नाही दही, फाटलं नाही फाटलं, कारण का नाही फाटलं, हलवत राहायचं, हलवलं नाही ना तर ते फाटलं असतं.
हम्म. नाही. कारण तुम्ही हलवलं, राईट? हम्म. हम्म.
आता काय नाही, आता उकळी येऊ दे, आता काय फाटणार नाही, आता बिंदास. कढी
हम्म.
ही भाजी आहे मुगा सॉरी मटकी आणि बटाट्याची.
सकाळी बनवलेली.
हां सकाळी भाजी चपाती केलेली ना तेव्हा.
हम्म.
आणि पापड आता तळलेत, भात, अजून चपाती. तर आता आम्ही टेस्ट करतो कढी कशी झाली. दादा आणि मी, आम्ही दोघंच आहे जेवायला.
<laughs>
दादा सांग मला टेस्ट करून कशी झाली ती कढी, पिऊन बघ. मस्त आहे, तिखट बरोबर आहे का?
चांगली आहे.
आंबट आली झाले ना? पापड पण घे.
पप्पा कुठे गेले? पप्पा नाही आले.
पप्पा गावी गेले आज सकाळीच. जरा काम असतं गावाला आमचं, म्हणून ते जावं लागतं. आठ दहा दिवसातून एकदा का होईना, पण गावी आमचं येणं जाणं चालूच असतं. त्यावेळेस ते एकटेच गेलेत, मी नाही गेली. म्हटलं तुम्हीच जावा.
सुमित कुठे गेला मम्मा?
सुमित गेलाय क्लासला, तर तो येईल आता चार वाजता. मग म्हणून आमचं जेवताना असे आम्ही एक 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 कधी एकत्र भेटणार नाही तुम्हाला जेवताना. कारण मागं माझे एक सबस्क्रायबर विचारत होते की ताई तुम्ही एकट्याच जेवता, तर हे असे वेळेवर नसतात, एक कुठे कुठे असं म्हणजे कामाच्या निमित्ताने जावं लागतं. तर तसं आता मी कढी कशी झाले, मला चपाती बरोबर आवडते, मी चपाती बरोबर टेस्ट करून बघते. हम्म, मस्त झाले तिखट आणि शेंगदाण्यामुळे मस्त एकदम छान.
तेल का जास्त आहे कढीमध्ये?
तेल नाही आहे रे ते, ते दही होतं ना, ते आपलं घरचं होतं ना, त्याला फॅट जास्त होतं है ना, फॅट जास्त होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे तसं वाटतंय.
हम्म.
अशी ढवळून खा ना, मस्त लागते. आणि भाताबरोबर पण छान लागेल. मी भाताबरोबर पण टेस्ट करून सांगते तुम्हाला. गरम आहे रे. हम्म, मस्त लागते भाताबरोबर कढी, म्हणजे भाताबरोबर छान लागते आणि प्यायला. हम्म, सोबतच पापड आहेत, गावचे पापड आहेत कोकणातले, आईने बनवून पाठवलेले
हम्म.
उडदाचे पापड. तर आता हे जेवण कंप्लीट करतो. तुम्ही देखील या जेवायला आणि अशी कढी ट्राय करून बघा, खरंच खूप छान झालेली आहे, मस्त.